राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे जिल्हा सरचिटणीस आणि माजी जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल श्री संजय लक्ष्मण कराळे यांनी आज अधिकृतपणे शिवसेना एकनाथ शिंदे गटमध्ये प्रवेश केला आहे. पक्षप्रवेशानंतर त्यांची शिवसेना उपशहर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली असून या नियुक्तीमुळे स्थानिक राजकीय पातळीवर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रसंगी श्री कराळे यांच्यासोबत अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्या पक्षनिष्ठा, सामाजिक कार्य आणि जनसंपर्क लक्षात घेऊन शिवसेनेच्या विविध जबाबदाऱ्यांवर त्यांची नेमणूक करण्यात आली आहे. श्री प्रतीक शिरोडकर यांची युवासेना शहर प्रमुख म्हणून, श्री जितेश परशुराम कराळे यांची शिवसेना विभाग प्रमुख बेलवली म्हणून, तसेच श्री स्वप्नील आनंद भोसले यांची युवासेना उपशाखा अधिकारी बेलवली विभाग म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या नव्या नियुक्त्यांमुळे शिवसेनेला स्थानिक स्तरावर नवी ऊर्जा आणि बळ मिळणार असून पक्षविस्तार व जनसंपर्क अधिक गतिमान होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.